नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नांदुरा तालुक्यातील सर्वात मोठे लोकसंख्येने गाव वडनेर भोलजी. वडनेर भोलजी येथील हे दृश्य आहेत. हे कॅबिन आहे डॉक्टर साहेबांची आणि हे दृश्य आहे प्राथमिक आरोग्य केंद्र वडनेर भोलजी. या आरोग्य केंद्राची अशी दयनीय अवस्था झालेली आहे की रुग्णांना या ठिकाणी ताटकळत बसावं लागते आणि रुग्णांनासुद्धा डॉक्टर साहेबांची वेळ माहीत असल्यामुळे 9 ते 10 वाजतापर्यंत यांना नुसती वाट बघावी लागत आहे. चिठ्ठ्या काढून लोक उन्हात बसत आहेत आणि वेळेनुसार या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाही. आपण बघू शकता की हे रुग्ण बसलेले आहे समोर आणि हे चिठ्ठी काढणारे म्हणजे जे स्लिप लिहिणारे आहेत रुग्णांचे, तेच फक्त या ठिकाणी हजर आहेत. त्यांना विचारले असता ते डॉक्टर साहेबांच्या येण्याची वेळ 9 सांगता, परंतु 9:30 9:45 झाले तोपर्यंत या ठिकाणी डॉक्टर हजर नाही आहेत. या ठिकाणी वेळेनुसार आणि रुग्णांना पाहिजे त्या आजारानुसार सुद्धा औषध उपलब्ध मिळत नाही. त्याच त्या गोळ्या, एकाच रंगाच्या गोळ्या सर्व आजारावर चालतात. पुरवठा जातो तरी कुठे, हे सुद्धा शंकास्पद गोष्ट आहे. आणि डॉक्टर साहेब किंवा इतर कर्मचारी या ठिकाणी आपल्या मर्जीनुसार येतात आणि मर्जीनुसार जातात. हे शासकीय कर्मचारी असे का करत आहेत, यामागे कोण आहेत, कोणाचं पाठबळ आहे, हे काही समजायला मार्ग नाही. आपण बघूया की काय म्हणतात हे रुग्ण आणि त्यांची परिस्थिती.
दवाखान्याचा टायमिंग काय सर डॉक्टर साहेबाचा?
9 वाजेचा.
तो बोल रहा मैं बैठा मैं यहाँ पर, डॉक्टर अभी तक कोई आया नहीं, 9:30 बजते आ गए।